पहिल्या दिवशी शैलपुत्री हिची पूजा आराधना केली जाते. नवदुर्गापैकी दुर्गेचे पहिले रूप शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. शैलपुत्री दुर्गेच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. पर्वतांचा राजा हिमालय यांची मुलगी म्हणून तिने जन्म घेतला, त्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री हिची पूजा आराधना केली जाते. या दिवशीच्या पूजेत संत महंत आपल्या मनाला मूलाधार चक्रात स्थिर करतात. या दिवसापासून त्यांच्या योग साधनेला सुरुवात होते. नवरात्रीचा पहिला रंग केशरी. नवरात्रीचा पहिला रंग केशरी आहे. सूर्याची सकाळची किरणे जशी तेजोमय असतात तसा हा तेजोमयी रंग. दैवी शक्तींचे प्रतिनिधित्व करणारा, नकारात्मकतेचा नाश करणारा, अंधार नाहीसा करणाऱ्या तेजाचा केशरी रंग. लाल आणि पिवळ्या रंग एकत्र केल्यास त्याच्या संयोगाने बनणारा हा केशरी, म्हणून तो शक्ती, उत्साह आणि आरोग्य यांच्याशी संबंधित आहे. तरुणाईचा आवडता रंग लाल रंग. याचा चांगला गुण भगव्यामध्ये दिसतो, तो म्हणजे भूक वाढवण्याचा. लाल रंगाचा आक्रमकपणा भगव्या रंगात नसतो. पिवळ्या रंगासारखाच हा आशावादी रंग आहे. स्वतःवर प्रचंड विश्वास, सकारात्मक दृष्टिकोन असा हा भगवा म्हणजेच केशरी हा तरुणाईचा आवडता रंग. राष्ट्रध्वजात मानाचे स्थान असलेला भगवा, संवाद वाढविणे, चर्चा घडविणे आणि नव्या कल्पनांची जोड देणारा भगवा. अतिशय पवित्र असा हा भगवा, उत्साहदायी, दूर खातून बाहेर काढण्याची शक्ती देणारा, मानसिक आजाराला दूर करून सकारात्मक परिणाम देणारा भगवा. पराक्रमाचा तसाच त्यागाचाही रंग. भारतीय राष्ट्रध्वजात मानाचे स्थान असलेला भगवा, मावळ्यांच्या जरीपटक्याचा भगवा, विवेकानंदाच्या पेहराव्याचा, सगळ्या स्त्री शक्तीचा, राणी लक्ष्मीबाई ते कस्तुरबा गांधी, कमला नेहरू अशा असंख्य स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्यांचा रंग, अशक्य परिस्थितीतून भरारी घेणाऱ्यांचा, अशक्य आहे ते शक्य करून दाखविण्याची जिद्द बाळगणाऱ्याचा रंग, पराक्रमी छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांच्या जरीपटक्याचा भगवा. या भगव्याला त्रिवार मुजरा. तीन ऑक्टोबर पासून नवरात्रोत्सव सुरू होतो. तीन ऑक्टोबर ते ऑक्टोबर बारा या काळात देशभरात नवरात्री मोठ्या उत्साहात साजऱ्या होतील. नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक दिवशी देवीच्या विशिष्ट रूपाची पूजा केली जाते. त्यामुळे नेमकं काय होतं याबाबत ज्योतिषशास्त्रात माहिती दिलेली आहे. असत्यावर सत्याचा विजय शिकवणारा हा सण आहे. शैलपुत्री दुर्गेचा हा पहिला अवतार, जो शुद्धता आता निसर्गाचं प्रतिनिधित्व करतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी या देवीची पूजा केल्यास संकटांशी लढण्याची ताकद मिळते असं म्हणतात.
ब्रह्मचारिणी दुर्गेचा हा दुसरा अवतार जो ज्ञानाचं प्रतिनिधित्व करतो. ब्रह्मचारिणी अनवाणी पायी प्रवास करते. असं म्हणतात की ब्रह्मचारिणीची पूजा केल्यास आयुष्यात शांतता निर्माण होते. चंद्रघंटा दुर्गेचा हा तिसरा अवतार जो धैर्य आणि सौंदर्याचं प्रतिनिधित्व करतो. चंद्रघंटा देवी वाघावर स्वार होते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी या देवीची मनोभावे पूजा केल्यास आयुष्य चैतन्यमय होतं असं म्हणतात. कुष्मांडा दुर्गेचा हा चौथा अवतार जो सर्जनशीलता आणि आनंदाचं प्रतिनिधित्व करतो. कुष्मांडा सिंहावर स्वार होते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी या देवीची मनोभावे पूजा केल्यास आयुष्याची सुख समृद्धीनं भरभराट होते असं म्हणतात. स्कंदमाता दुर्गेचा हा पाचवा अवतार जो मातृत्व आणि करुणेचं प्रतिनिधित्व करतो. स्कंदमाता सिंहावर स्वार होते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी या देवीची मनोभावे पूजा केल्यास आयुष्यात आनंद निर्माण होतो असं म्हणतात. कात्यायनी दुर्गेचा हा सहावा अवतार सन्मानाचं, धैर्याचं आणि यशाचं प्रतिनिधित्व करतो. कात्यायनी देवी हिरवे वस्त्र परिधान करून सिंहावरून प्रवास करते. हिरवा रंग प्रगती आणि शांततेचं प्रतीक आहे. त्यामुळे नवरात्रीच्या सहाव्या दिवशी हिरवे वस्त्र परिधान करून देवीची मनोभावे पूजा केल्यास भाविकांच्या आयुष्यात शांतता येते असं म्हणतात. कालरात्री दुर्गेचा हा सातवा अवतार मुक्ती आणि विनाशाचं प्रतिनिधित्व करतो. नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्री देवीची मनोभावे पूजा केल्यास आयुष्यात उत्तम परिवर्तन घडू शकतं असं म्हणतात. महागौरी महागौरी देवी दुर्गेचा आठवा अवतार आहे जो कृपा आणि सौंदर्याचं प्रतिनिधित्व करतो. महागौरी बैलावरून प्रवास करते. असं म्हणतात की नवरात्रीच्या आठव्या दिवशी या देवीची मनोभावे पूजा केल्यास भाविकांचं आयुष्य धनसंपत्तीनं समृद्ध होऊ शकतं. सिद्धिदात्री सिद्धिदात्री म्हणजेच सर्व सिद्धी पुरविणारी. देवीच्या या रूपाची नवरात्रीच्या नवव्या दिवशी पूजा केली जाते. देवीचं हे रूप पूर्णत्वाचं प्रतिनिधित्व करतं. असं म्हणतात की नवरात्रीच्या नवव्या दिवशी या देवीची मनोभावे पूजा केल्यास भाविकांच्या आयुष्यात भरभराट होऊ शकते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.